रोशन निताळे.
मागच्या लोकांना आवाज येतोय का? हात वर करून दाखवा आवाज येत असेल तर सगळ्यांना. जर जराशी थंडी वाढली असेल तर थंडी घालवायला नारा द्यायचा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जय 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 भीम, जय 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. समतेचे विचार रुजवणारे सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. आणि तसेच मंचावरती उपस्थित धैर्यवर्धनजी फुंडकर, डॉक्टर निलेश विश्वकर्मा, राजेंद्र भाऊ पातडे, संजय चोरपगार, राहुल दादा मिश्रा आणि अंकुश दादा वाघपंच, तसेच मंचावरती सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, इथे उपस्थित माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय बजरंग, जय सेवालाल. अस्सलाम अलैकुम आणि क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, सुरू करायच्या आधी आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायला लागणार आहेत आणि आपल्या जिल्ह्याबद्दल आपल्याला काही समजून घ्यायला लागणार. मागच्या वर्षी भारत सरकारने एक यादी काढली होती. दोनशे पन्नास मागास जिल्हे, अख्ख्या देशामध्ये दोनशे पन्नास मागास जिल्ह्यांची यादी काढली होती आणि अख्ख्या देशांच्या दोनशे पन्नास मागास जिल्ह्यांमध्ये आपला अमरावती जिल्हा हा एका एक जिल्हा होता. आणि ही आपल्या सर्वांसाठी खूप दुर्दैवाची भाग आहे.
कारण आपल्याकडे बरीच लोक येऊन सत्ता करून गेली, आपल्याकडे बरीच लोकांनी येऊन सत्ता उपभोगली. आपल्यातल्या काही लोक होते, बाहेरच्या काही लोक होते, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, शिवसेनेचे होते, स्वाभिमानीचे होते, प्रहारचे होते, सगळ्या पक्षाचे लोक येऊन गेले. पण यांतल्या एकाही माणसाला आपला विकास करता आला नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आजही जर आपण दर्यापूरच्या हॉस्पिटलची परिस्थिती बघितली तर आपल्याला कळेल की दर्यापूरचं हॉस्पिटल अतिशय वाईट कंडिशन मध्ये. कोणाचा ऍक्सिडेंट झाला, आजार झाला, मोठी कुठली दुखापत झाली तर अजूनही आपल्याला पन्नास किलोमीटर लांब अमरावतीला हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. ही परिस्थिती आपल्याला सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि जर ह्याच्यावरती ऍक्शन घ्यायची असेल तर आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, म्हणजे सगळ्या काम चोरांना हकला आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता बसवा. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, नगरपालिकेमध्ये जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर मुंबई, पुणे, नागपूर सारखं फाईव्ह स्टार हॉस्पिटल, पाचशे बेडचं सरकारी हॉस्पिटल वंचित बहुजन आघाडी दर्यापूरमध्ये नक्कीच चालू करेल. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना इथे खूप मोठे तरुण आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहेत. इकडच्या आलेल्या तरुणांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही लोक शिक्षण घेता का? शिक्षणानंतर काय करणार? नोकरी करणार? गॅरंटी आहे का नोकरी मिळायची? कोणालाच गॅरंटी नाही नोकरी मिळायची. आपली पोरं शिक्षण घेतात. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचं महत्व पटवून दिलं होतं आणि त्याच मार्गाने आपण सर्व शिक्षण घेतो. पण शिक्षण घेतल्यानंतरही आपल्या हाताला नोकरी नाही, आपल्या हाताला रोजगार नाही. इतके जास्त तरुण अमरावतीमधनं दर्यापूरमध्ये शिकून सवरून समोर येतात, पण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये त्यांना नोकरी नसते. त्याच्यामुळे त्यांना नागपूर, पुणे, मुंबई इथे स्थलांतरित व्हायला लागतं. आणि ही चूक इकडच्या सत्ताधाऱ्यांची आहे की आतापर्यंत एवढा पोटेन्शियल असलेला जिल्हा, एवढे पोटेन्शियल असलेले तरुण यांना आतापर्यंत नीट वापरता नाही आलं आणि त्यांना नीट डिरेक्शन नाही देता आली, दिशा नाही देता आली आणि इकडच्या शिकलेल्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही देता आला. हे इकडच्या सत्ताधाऱ्यांचं खूप मोठं फेलियर आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि हेच बोलत असताना मला ग्रामीण भागाबद्दल पण बोलायचं की आपल्या दर्यापूर तालुक्यामध्ये जितकी पण गाव आहेत त्या गावांमध्ये एक आरोग्य केंद्र सुद्धा चालू नाही केलं. आताच राजेंद्र भाऊंनी आपल्याला अकोला पॅटर्न सांगितलं. अकोला पॅटर्न मधली आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की जेव्हा गेले पस्तीस वर्ष अकोल्याची जिल्हा परिषदेची सत्ता ही वंचित बहुजन आघाडीकडे होती, गाव तिथे आरोग्य केंद्र चालू करण्याची संकल्पना ही वंचित बहुजन आघाडीने अकोल्यामध्ये करून दाखवलेली.
दुसऱ्या बाजूला आपल्या इकडे रस्त्याची मोठी समस्या. एक एन एच सिक्स हायवे सोडला तर एक चांगला रस्ता नाही आपल्या जिल्ह्यामध्ये. तालुक्याचे रस्ते सगळे भकास, गावाचे रस्ते त्याच्याहून वाईट. साला खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यावर खड्डा हे कळत नाही गाडी चालवताना. दुसऱ्या बाजूला मालासाठी प्रवासासाठी आचल पूल ते मूर्तिजापूर यवतमाळ ही शकुंतला एक्सप्रेस चालत होती. ती शकुंतला एक्सप्रेस सुद्धा इकडच्या सत्ताधाऱ्यांनी बंद पडली, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्यापैकी किती लोक शेती करतात हात वर करून दाखवा. बरेचसे लोक शेती करतात. आपल्या सर्वांना माहिती असेल, माझ्याहून अधिक चांगलं माहिती असेल की आपला भाग हा खारपान पट्टा येतो. खारं पाणी मिळतं, शेती करायला पीक उगवायला मुश्किल येते. आणि हे इकडच्या सत्ताधाऱ्यांना माहिती असूनही पाण्याची व्यवस्था, सिंचनाची योजना, इरि
सध्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, मान्य सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो.
कोण आला रे कोण आला, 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 रे कोण आला, कोण आला रे कोण आला.